विद्यार्थी मित्रो, प्रश्नमंजुषा क्रमांक 4 आज आपण पाहणार आहोत आणि प्रश्नमंजुषा क्रमांक 3चे उत्तरं देखील आता मी तुम्हाला सांगणार आहे. पहिल्यांदा आपण उत्तरं सांगणार आहोत आणि त्यानंतर प्रश्न क्रमांक 4चे प्रश्न देणार आहोत. पहिला प्रश्न आपण सकाळी विचारलेला होता की कुसुमाग्रजांचे पूर्ण नाव काय? विष्णू वामन शिरवाडकर. आणि यांच्या विजेत्याचे नावं देखील आपण सांगणार आहोत. या प्रश्नमंजुषेमध्ये कोण विजेते झाले त्यांचे नावं सांगणार आहोत. तर कुसुमाग्रज यांचे पूर्ण नाव काय? तर विष्णू वामन शिरवाडकर. हे स्पर्धा परीक्षेला अनेकदा विचारलेला प्रश्न आहे. तसेच रणांगण ही कादंबरी कोणी लिहिली? रणांगण ही कादंबरी विश्राम बेडेकर यांनी लिहिलेली आहे. तर माझा रशियाचा प्रवास या साहित्यकृतीचे लेखन कोणी केलेले आहे? तर या माझा रशियाचा प्रवास या साहित्यकृतीचे लेखन अण्णाभाऊ साठे यांनी केलेले आहे. हे प्रवास वर्णन आहे अण्णाभाऊ साठे यांचं. ते रशियाला गेलेले होते तेव्हा त्यांनी लिहिलेलं आहे. बुद्धभूषण हा ग्रंथ कोणी लिहिला? हा ग्रंथ छत्रपती संभाजी महाराज यांनी लिहिलेला आहे. हे सर्वसाधारणपणे टफ प्रश्न नाहीत, परंतु एक टफ प्रश्न असा आहे, ते मी तुम्हाला सांगणार आहे. त्याचं थोडं विश्लेषण करून पण सांगणार आहे. आपण प्रश्न विचारलेला होता की खालीलपैकी कोणत्या साहित्यिकाच्या जन्मदात्याचे नाव उपलब्धच नाही. हा प्रश्न थोडासा तुम्हाला टफ वाटतो, कारण एखाद्याच्या आईचं नावच उपलब्ध नसणं ही गोष्ट थोडंसं तुम्ही शोधल्यानंतर सुद्धा ते सापडू शकत नाही. असं नाव कोणाचं आहे? तर ते नारायण सूर्य यांचं नाव आहे. नारायण सूर्य यांच्या आईचं नाव आहे. कारण गोष्ट अशी आहे, तर नारायण सूर्य हे एका ज्याच्या आईची कोणालाच माहिती नाही, ते रस्त्यावर ठेवून दिलेले आहे. जन्मल्यानंतर जन्मल्या जन्मल्या बाळ बाजूला टाकून दिलेलं आहे गिरणी कामगार परिसरात, मुंबईतील एका कापड गिरणीच्या रस्त्यावर ते बाळ सापडलेलं आहे. मग तिथे त्या गिरणी कामगार म्हणून ज्यांचं नाव ओळखले जाते ते गंगाराम सूर्य या व्यक्तीने त्यांना घरी आणलं. त्यांची गंगाराम सूर्य यांची पत्नी काशीबाई सुर्वे आहेत. गंगाराम सुर्वे आणि काशीबाई सुर्वे यांनी नारायण सुर्वे यांचा सांभाळ केलेला आहे. नारायण हे नाव दिलं आणि आपलं नाव देखील गंगाराम सुर्वे यांनी लावलं, आपलं नाव लावलं, आपलं आडनाव देखील त्यांना लावलेलं आहे. त्यामुळं नारायण सुर्वे यांनी एका ठिकाणी म्हटलेलं आहे, जसं संत कबीरांना त्यांच्या आईचं नाव सांगता येत नाही, तसं मलाही माझ्या आईचं नाव सांगता येत नाही. आणि संत कबीरांनी दोहे लिहिले आणि मी कविता. मित्र, असा ज्याच्या आईचं नाव माहीत नाही आहे, वडिलांचं नाव माहीत नाही आहे आणि इतरांनी ज्यांना पोसलेलं आहे त्यांचं नाव घेऊन आयुष्यभर जगलेले, त्यांच्याविषयी कृतज्ञता व्यक्त केलेले व्यक्तिमत्व आहे. मित्रो, नारायण सुर्वे हे त्यांनी सांभाळ केलेले आणि ज्यांचं वडील म्हणून नाव ज्यांनी लावलेलं आहे ते गंगाराम सुर्वे गिरणीतून कामगार म्हणून निवृत्त झाले. त्यानंतर ते आपल्या कोकणाच्या गावी निघून गेले. तेव्हा नारायण सुर्वे चौथी उत्तीर्ण झालेला पोरगा आणि त्यावेळेस त्यांना फक्त 10 रुपये देऊन नारायण सुर्वे निघून गेले. अशा अवस्थेमध्ये नारायण सुर्वे यांनी आपलं जीवन व्यतीत केले, आईविना, वडिलांविना आणि सांभाळलेले आईविना आणि वडिलांविना. परत त्यानंतर ते सुद्धा निघून गेले. तर अशा परिस्थितीत हा लहानाचा मोठा झालेला पोरगा अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनापर्यंत गेलेले, पोहोचलेले आहेत. एवढंच नव्हे, त्यांना <clears throat> Padmashri हा पुरस्कार देखील मिळालेला आहे. असं हे नावाजलेले व्यक्तिमत्व आहे मित्र. त्यांच्या आईचं नाव या जगामध्ये उपलब्ध नाही. तर आता आज प्रश्न मंजुषाचा दुसरा भाग जो आहे आपला, आपण जे आज सांगणार आहोत ते म्हणजे प्रश्न मंजुषा क्रमांक 4. आता प्रश्नमंजुषा क्रमांक 4चे प्रश्न सांगण्या अगोदर मी तुम्हाला प्रश्न क्रमांक 3चे विजेते सांगणार आहे. आता ते त्यांना मी तुम्हाला सूचित केलेलं होतं की यूट्यूबच्या चॅट बॉक्समध्ये तुम्ही उत्तर लिहा, तुमचे नाव मी सांगेल. तुमचे विजेते कोण कोण आहेत तर आजच्या स्पर्धेमध्ये तर कवी लेखक म्हणून जे स्वतःचं नाव व आधी त्यांचा उल्लेख ज्यांनी केलेला आहे ते कवी लेखक वाघमारे दमोदय हे नांदेडहून आहेत.
ते ज्यांनी नाव लिहिले त्यामुळे मी त्यांचं नाव लिहितोय. संजय पवार हे मूळचे नांदेडचे आहेत, परंतु ते सध्या रत्नागिरी जिल्ह्यात राहतात. भुरे शिलवंत हे नांदेडचेच आहेत. भोसले विवेक सुंदरराव हे लातूरचे आहेत. कल्याणी देशमुख यांनी आपलं शहराचं नाव, गावाचं नाव टाकलेलं नाही, पण यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. वाघमारे धमोदय, संजय पवार, भुरे शिलवंत, भोसले विवेक सुंदरराव आणि कल्याणी देशमुख यांचं पुन्हा एकदा मी मनापासून अभिनंदन करतो. आणि पुढच्या प्रश्नमंजुषेला आपण सुरुवात करूया आणि याचे उत्तर हे उद्या संध्याकाळी दिले जातील, कारण काही जणांना रात्री दिल्यामुळे रात्रीतून वेळ मिळत नाही म्हणतायत, तर उद्या रात्रीच याचे उत्तरं सांगले जातील. उद्याच रात्री रात्री विचारलेल्या प्रश्नाचे आणि सकाळी उद्या सकाळी जे प्रश्न आपण विचारणार आहोत त्यांचेही उत्तरं आपण रात्री सांगणार आहोत. तर पहिला प्रश्न असा आहे, आता सर्वसाधारणपणे एकूण एक 5 प्रश्न विचारणार आहोत. तर पहिला प्रश्न आहे, महात्मा बसवेश्वर यांच्या बहिणीचे नाव काय आहे? दुसरं, मुक्काम पोस्ट आई या हा ग्रंथ कुणाच्या नावावर आहे? तिसरा प्रश्न, नवनीत राणा यांनी कोणत्या मतदारसंघातून लोकसभा 2024ची निवडणूक लढवलेली आहे? कारण विद्यार्थ्याला साहित्य माहीत पाहिजे, राजकारणही माहीत पाहिजे, सर्व गोष्टी, सर्व स्पर्शी व्यक्तिमत्व हे स्पर्धा परीक्षेतून पुढे आणण्याचा प्रयत्न होत असतो. त्यानंतर तंट्या ही कादंबरी कुणी लिहिली? आणि शेवटचा प्रश्न थोडा तुम्हाला पर्याय सांगणार आहे फक्त आता याचे. उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेने लोकसभा 2024ची निवडणूक हे कोण्या चिन्हावर लढवलेली आहे? पहिलं ऑप्शन आहे धनुष्य बाण, दुसरा तुतारी, तिसरा ऑप्शन आहे मशाल, म्हणजे धनुष्यबाण अ, तुतारी ब आणि मशाल क, आणि चौथा आहे वाघ. या चारीपैकी एक पर्याय तुम्हाला योग्य पर्याय निवडायचा आहे आणि उत्तर द्यायचे आहे. तुम्हाला शुभेच्छा देतो आणि उद्या तुमच्या उत्तराची मी वाट पाहतो. ही उत्तरं उद्या रात्री 10 वाजता दिली जाणार आहेत.
तर शुभेच्छा मित्रांनो, उद्या आपण व्यक्तिमत्व विकासाच्या अनुषंगानं एक महत्त्वाचा व्हिडिओ सकाळी बनवणार आहे. आज एक सुखी जीवनाच्या सूत्राच्या अनुषंगानं सुखी जीवनाचा मार्ग, सुख कोणत्या दुकानात भेटते या शीर्षकाखाली एक व्हिडिओ बनवलेला आहे. अतिशय सुंदर व्हिडिओ, अनेकांचे फोन आलेले आहेत, अनेकांनी तो व्हिडिओ पाहिल्याचं मला सांगितलेलं आहे. तर आपणही तो व्हिडिओ पहा. धन्यवाद.